हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर छान असा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. जेव्हा खिडकीतनं थोडेसे सूर्याचे हलकेसे किरणं पडतात, म्हणजे ऊन पडतं, त्यावेळेस असं वाटतं की खूप उशीर झाला कामाला, आता काम पटपट उरकावं. म्हणजे मला तर पर्सनली असंच वाटतं, थोडंसं ऊन खिडकीच्या पडद्यातनं आलं की असं वाटतं आज खूप लेट झालं कामाला, कारण थोडंसं सकाळ सकाळ काम आवरायची सवय लागलेली आहे, जसं की बाकीचे कामं. तर आज ना रुद्र घरीच होता, तर राजू म्हटले चला त्याला पोहायला शिकवतो, कारण ते सुट्टी जेव्हा पण येतात ना त्यावेळेस मुलांची थोडीशी स्विमिंगची प्रॅक्टिस घेत असतात, कारण बाहेर कुठं जायचे इथे सोर्सेस नाही आहे, काय असेल ते नॅचरल घरीच, म्हणजे पोहणं तर शक्यतो घरीच शिकवावं लागणार आहे, कारण स्विमिंग क्लासेस वगैरे इथं फॅसिलिटीज नाही आहे, त्याच्यासाठी थोडंसं लांब जावं लागतं. तर मग घरीच आहे विहीर इतकी मोठी छान, तर मग याच्यामध्ये शिकलेलं काय वाईट. तर ज्यावेळेस पण आमची विहीर स्वच्छ धुवून निघते ना, त्या 2-3 दिवस मग मुलांना त्याच्यामध्ये आमचे राजू जर असले तर ट्रेनिंग देत असतात त्यांना पोहायचं. आणि मध्ये मध्यंतरी उन्हाळ्यात ना ह्यांना पण थोडासा फ्री टायमिंग मिळायचं तर ते पण द्यायचे. तर रिस्क म्हणजे घेत नाही आम्ही, डायरेक्ट तसं सोडत नाही, जे जॅकेट आहे तेच घालून सोडत असतो. सध्या रुद्रला आणि ध्रुवला आज सोडलं होतं दोघांना, कारण ते दोघं पण आज घरीच होते, स्कूलमध्ये गेले नाही. रुद्र नाही गेला की मग ध्रुव पण म्हणतो मला पण जायचं नाही, त्यामुळे ध्रुव पण पहा पाण्यातनं वर आला, थोडीशी त्याला भीती वाटत होती, त्याला सुद्धा हे जॅकेट घातलेलं आहे आणि पाईप घेऊन त्याच्या स्वतःच्या हातानेच तो अंगावरती पाणी टाकून घेत होता. नको म्हटलं पाण्यामध्ये, खूप घाबरतो तो पाण्याला, पण पाण्यापासून थोडीशी भीती मुलांची गेली पाहिजे. स्विमिंग करणं प्रत्येक मुलाला आलंच पाहिजे, कारण मला येत नाही पर्सनली, मी तेवढ्या गोष्टीत अडाणी आहे, मला स्विमिंग म्हणजे येतच नाही आणि शिकायची पण इच्छा नाही, फार भीती वाटते. जसं की कधी जरी वॉटर पार्कला जरी गेलं ना तर पाण्यापासून मला खूप भीती आहे, कारण स्विमिंग येत नाही त्या गोष्टीमुळे की काय माहीत नाही. आणि स्विमिंग येत नाही त्यामुळे कधी सारखे ना मला पाण्यातले म्हणजे असं पाण्याचे स्वप्न पडतात किंवा पाण्यात बुडलेले स्वप्न पडतात, त्याच्यामुळे त्या गोष्टीपासून मला भीतीच वाटते. त्याच्यामुळं मुलांना स्विमिंग आलीच पाहिजे असं मला वाटतं सगळ्यांनाच. तर आमचा रुद्र ना जवळजवळ 70-80% स्विमिंग शिकलाय, पण थोडंसं तरी पण भीतीही वाटते, त्याच्यामुळे आम्ही त्याला जॅकेट घालूनच सोडतो. आणि मग राजू जशी सुट्टी येतात ना तसे त्यांच्या मी मागं लागत असते की मुलांना ट्रेनिंग द्या, ट्रेनिंग द्या, त्यांना आता शिकवा. आता त्यांना म्हटलेलं आहे ह्या सुट्टीत दोघांना पण तुम्ही ट्रेनच करा, ॲटलिस्ट आर्यनला आणि रुद्रला तरी. ध्रुवचं थोडं थोडं हळू हळू घेता येईल आता सध्या, कारण तो खूप घाबरतोय. ज्यावेळेस थोडीशी त्याची भीती जाईल त्यावेळेस.
चला, काल जी शॉपिंग केली होती तर त्याची आतुरता सगळ्यांनाच झाली असेल, नेमकं काय काय शॉपिंग केली, कारण कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली नव्हती. तर म्हणलं चला दाखवूयात तुम्हाला काय काय शॉपिंग केली ते.
तर शॉपिंग यातली काय आम्ही एक्सचेंज केले ते जे मागच्या वेळेस आणले होते एक दोन तीन कुर्तीज ना, त्या थोड्याशा व्यवस्थित आल्यानंतर घरी आल्याच्या नंतर थोड्याशा कुठेतरी मन हे झालं पहिल्यांदा की नाही, त्यामुळे मग लास्ट टाइम आणलेल्या काही कुर्तीज आहे ना चेंज केल्या. तर मग आता ह्यावेळेस काय काय आणलं, खरं तर काल आम्ही गौरी गणपतीसाठी आहे ना गौरींचं ज्वेलरी वगैरे पाहण्यासाठी गेलो होतो, तर पाहून आलोय. आता एक दोन दिवसांनी पाहू कुठली घ्यायची काय घ्यायची त्यावेळेस जाऊ. तर आता फर्स्ट शॉपिंग तुमच्याशी शेअर करतोय. तसं नको ध्रुव बघा, आमचा ध्रुव पण येऊन बसला. हा पण एक कुर्ता सेट आहे पहा, आणि याची किंमत आहे ना, हे पहा अगोदर दाखवते. पीच कलरचा असा टॉप आहे, पूर्ण डिझाईन पण खूप छान दिलेली आहे आणि ब्लॅक कलरमध्ये वर्क आहे आणि थोडं थोडं हलकंसं सिक्वेन्स वर्क आहे. बॉर्डरला पण सुंदर आहे पहा, इथे इकडं खाली पण छान आहे. म्हणजे थोडक्यात चांगला आहे, बाहेर जाण्या येण्यासाठी खूप मस्त आहे. आणि याचं मटेरियल पण सिंक वगैरे होणार नाही. ओढणी पण याची ही अशी आहे डिझायनर, ओढणीचा सुद्धा कपडा वगैरे फार छान आहे. बॉर्डर दिलेली आहे, बॉर्डर सुद्धा सगळी सिक्वेन्स वर्क आहे बॉर्डरला सुद्धा, आणि मध्ये मध्ये ही अशी डिझाईन दिलेली आहे. तर कलर मला फार आवडला, छान वाटते. आणि पॅन्ट जी आहे बॉटम तो एकदम प्लेन आहे, बॉर्डरला फक्त थोडीशी अशी डिझाईन दिलेली आहे.
त्याच्यानंतर बघा असा पॅटर्न आहे, दाखवत आहे.
फ्रॉक स्टाईल आहे, फ्लेअर आहे, पण छान आहे, मस्त आहे. कपडा खूप मस्त आहे आणि अगदी स्वस्तात मस्त हा मिळालेला आहे आम्हाला.
ओय दीदी,
हे पहा अशा पद्धतीचं आहे.
वा, हे तुझं आहे मम्मी, तुझं आहे.
हो हो माझंच आहे.
अंगा.
त्यानंतर इथं पाहायच्या बरोबर बेल्ट सुद्धा दिलेला आहे. थोडंसं इथं मोती वर्क केलेलं आहे आणि इथं स्ट्रेचेबल आहे. मेन मीन्स इथं इलास्टिक आहे, फिटिंगला खूप छान बसणार आहे. किती वापरलं तरी याला काहीच होणार नाही, कलर वगैरे जाणार नाही आणि शिवाय मेंटेनन्स नाही काही, इस्त्रीचा वगैरे काहीच मेंटेनन्स नाही. तर हा बेल्ट ठेवून
स्पेशली असे कपडे असले ना विदाऊट मेंटेनन्सचे, ते घालायला पण खूप चांगलं वाटतं आणि धुवायला पण काहीच टेन्शन नसतं.
त्यातलाच पहा हा एक पॅटर्न आहे, पण याचा कपडा थोडासा वेगळा आहे, छान आहे हा सुद्धा. हे पहा लॉंग आहे असा फ्रॉक स्टाईल आणि घरात आपण गाऊन घालण्याच्या ऐवजी अशा प्रकारचे हे ड्रेस वापरू शकतो. बॉर्डरला सुद्धा एक हलकीशी लेस दिलेली आहे, आणि
विदाऊट फिटिंग आपले रफ अँड टफ डेली यूजला वापरू शकतो.
आणि याला पण बेल्ट होता ना ग? का नव्हता बेल्ट?
नाही, त्याला नाही बेल्ट.
बॅक साईडने नॉड होत्या का?
तर याला सुद्धा, याचा सुद्धा कलर वगैरे जाणार नाही, मेंटेनन्स याला सुद्धा लागणार नाहीये बिलकुल. जसा घडी ठेवून घालू कपाटामध्ये तसा काढून घातला तरी चालेल. मेन मीन्स ते इस्त्री वगैरे करायचा लय कंटाळा येतो, आईमुळे कुठं बाहेर जायचं म्हणलं आणि एखादा ड्रेस काढला तर मग त्याला प्रेस करून घालण्याऐवजी अशा शक्यतो आम्ही ना अशा पद्धतीचे मटेरियलचे चॉईस करत असतो बाजारात गेल्याच्या नंतर की त्याला मेंटेनन्सची गरज लागणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट की कलर निघणार नाही पाहिजे असे मटेरियल चूज करत असतो जे की आपल्याला खूप म्हणजे धुमसून त्याला वापरता येईल, जास्त यूज करता येतील. त्यानंतर हे डेली यूजसाठी टॉप आहे. तर
ही वाली कुर्ती सिंपल आहे, एकदम प्लेन आहे. तर याचा पण कपडा सिल्क मध्ये आहे असा, तर त्याच्यामुळे याचा पण कलर जाणार नाही, काय नाही, अगदी सिंपल आहे एकदम. फक्त वरती
आणि हे टॉप आहे ना खूप स्वस्तात मस्त आणलेत बरं का,
नेकला फक्त डिझाईन आहे फक्त, आणि बाकी सगळंच्या सगळं प्लेन आहे, मागून आणि पुढून दोन्हीकडून सुद्धा. आता घालतो.
250 रुपयाचा हा आहे फक्त टॉप.
हा,
कोणाला वाटणार पण नाही, पण खरंच खूप छान आहे, म्हणजे कपडा वाईज छान आहे. 250 रुपयामध्ये आणखी काय म्हणजे मिळतं नाही का, 250 रुपयामध्ये काहीच मिळत नाही, म्हणजे जास्त अशा चांगल्या कुर्तीच मिळत नाही, नॉर्मल येतात. पण हिचं जशी क्वालिटी आहे ना ह्या टॉपची, तर 250च्या अकॉर्डिंग खूप चांगली, खूप म्हणजे खूप.
कारण की काय आहे ना की आपल्याला आजकाल शिलाईच किती जातीये, 400, 450, 500, 600 ड्रेसची, आणि त्याच्यामध्ये आपल्याला शिवून ऑलरेडी 250 रुपये म्हणजे काहीच नाही, शिवून रेडीमेड टॉप भेटला.
आणि याच्यावरती पहा ही ओढणी पण होती बरं का, मी दाखवायची विसरली. हा जो लॉंग फ्रॉक आहे ना याच्यावरती ओढणी पण आहे.
आणि अगोदरचे जे दोन ड्रेस दाखवले ना ते सगळे एक्सचेंजचेच होते, कारण पहिलेच ते चेंज करायचे होते म्हणून ते झाले.
हा
तो एक आणि हा एक ड्रेस चेंजिंगचा आहे का.
म्हणजे अगोदर जसं की मागच्या शॉपिंग केली होती ना, तर ती आम्हाला कुठेतरी नाही आवडली म्हणून आम्ही जसे तसेच ठेवून दिली ते परत फोल्ड करून कपाटात.
हा,
आणि मग आता गेल्याच्या नंतर पुन्हा त्याला चेंज करून आणलं. त्यानंतर हा एक आहे, हा सुद्धा म्हणजे असा फ्रॉक स्टाईलच आहे फुल. तर हा सुद्धा डेली वेअरसाठीच आहे, कुठं बाहेर घातला तरी चालेल.
हे तर बाहेर म्हणजे असा मॉडेललाच लावलेला होता आणि बघताच आवडला. मग मी ताईला म्हणलं खूप छान आहे, आवडला मला. मग ताई म्हणली घेऊन टाक. हे पहा,
तर हे रिऑन मटेरियल आहे याचं आणि चांगल्या क्वालिटीचं रिऑन आहे मेन म्हणजे.
आणि याला सुद्धा बेल्ट आहे पूर्ण,
पण याला थोडीशी प्रेसची गरज लागू शकते कधीतरी, जास्त जर म्हणजे व्यवस्थित नाही धुतला तर, है ना.
या पूर्ण असं. याच्यामध्ये कलर सुद्धा होते, ब्लॅक होता है ना ताई, ब्ल्यू होता, नेव्ही ब्ल्यू होता, पण आम्हाला स्पेशली हाच आवडला. म्हणलं आता ब्लॅक ऑलरेडी आहे आणि नेव्ही ब्ल्यू पण माझ्या म्हणजे जास्त करून बरेचसे नेव्ही ब्ल्यू आहे माझ्याकडे, म्हणलं त्याच्यापेक्षा हा छान आहे.
आणि बेल्ट पण याला खूप छान असा बेल्ट दिलेला आहे लावण्यासाठी. तर चांगला आहे ओव्हरऑल.
आणि सिक्वेन्स मध्ये सगळ्या म्हणजे हे लाइनिंग मध्ये सगळ्या टिकल्या आहेत त्याच्यावर.
बघू हा जर चांगला लागला एकदा वॉश करून पाहू आपण, मग यातले परत पॅटर्न आणू जर व्यवस्थित लागला तर.
हा,
त्यानंतर हा एक मला जास्त आवडलेला सगळ्यात सुंदर. आता बऱ्याचशा ताईंनी तर ओळखलेलं पण आहे की मला जास्त हलक्या रंगाचे कपडे आवडतात. तर हो, मला जास्त हलक्या म्हणजे फेंट रंगाचे कपडे आवडतात, डार्क पण आवडतात, पण जास्त मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर ना मला चॉईस होतात नेमकं व्हाईट, पिंक असे एकदम जे नॉर्मल कलर असतात शांत,
त्या कलरचे कपडे मला पटकन लगेच त्या कपड्यांकडे मी अट्रॅक्ट होते. जसे की डार्क असले ना की मला इतकं पटकन मनात भरत नाही, घ्यावेसे वाटत नाही.
आणि मला मात्र डार्कच आवडते जास्त करून. मला असं वाटतं व्हाईट कपड्यांचा आणि लाईट कपड्यांचा मेंटेनन्स भरपूर असतो. कुठं एखादा डाग पडला, कुठं काय झालं की मग असं जीव अडकतो, असं वाटतं यार खराब झाला, खराब झाला ड्रेस, चांगला ड्रेस खराब झाला. आणि कसं डार्क कलर असले ना की रफ अँड टफ, काही टेन्शन नाही, किती वापरा.
तर हा पहा मला आवडलेला सगळ्यात छान ड्रेस, व्हाईट आहे, मस्त आहे, बाहेर जाण्यासाठी खूप छान आहे. इथं पहा हाताला सुद्धा किती छान अशी डिझाईन दिलेली आहे आणि कपडा सुद्धा छान आहे, सिल्क आहे. हे पहा मस्त असं थ्रेड वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे थोडक्यात. इथं आतल्या साईडनी नेट आहे आणि छान अशी बारीक एम्ब्रॉयडरी केलेली आहे. घातल्याच्या नंतर तर याचं लुक दिसेलच तुम्हाला. आणि गळ्यावरती सुद्धा सिंपल अशी इथं वर्क केलेलं आहे आणि बॉटमला सुद्धा. तर बॉटमला हे पहा, बॉटमला अशा पद्धतीचं इथं डिझाईन आहे, छान आहे तो, खूप मस्त आहे. घातल्याच्या नंतर छान दिसणार आहे. मेन मीन्स कम्फर्ट आहे. कपडे म्हणजे असे चॉईस केले पाहिजे ना की ते घातल्याच्या नंतर इरिटेट नाही झालं पाहिजे. काय काय ड्रेस कधी कधी आपल्याला असे लागतात ना की ते दिसायला तर चांगले असतात पण घातल्याच्या नंतर खूप असं इरिटेशन होतं, काहीतरी वेगळीच फिटिंग असते त्या कपड्यांची. आणि ओढणी पण पहा किती सुंदर आहे. एक साईडच आहे का ओढणीला वर्क? मी पाहिलंच नाही दुकानात. हे जाऊ दे, असं फोल्ड करून घालता येईल. त्याला एक साईडलाच वर्क दिलेलं आहे, एक साईडला नाहीये. मी दुकानात पाहिलं नव्हतं, मला वाटलं अशी फोल्ड होती ना तर दोन्ही साईडने असेल मला वाटलं, तर काय हरकत नाही. ओढणी एक साईडने जरी अशी टाकली तरी पण छान वाटणार आहे. ओढणीचा सुद्धा कपडा मस्त आहे, थोडीशी प्रेस लागन ओढणीला. त्यानंतर बॉटम पण सिंपल आहे, फक्त खाली बॉर्डरला आहे ना लेस दिलेली आहे. याची जी लेस आहे ना कापडाची लेस आहे आणि कपड्याची जी लेस असते ना ते ड्रेसवरती असल्या नंतर ते ड्रेस खूप छान असे सुंदर दिसतात. आणि एक वेगळंच
आणि दुसरा एक प्रकार आहे ते लेसचा, एक पॉम लेस म्हणून आहे बघा, ती पण खूप छान वाटती.
हा खूप छान दिसते ब्लाऊजला,
कारण आजकाल हा ब्लाऊजला लावतात बऱ्याच जणी, तर जसे ब्लाऊजचा कलर असेल तसं मॅचिंग टाईप त्या लेस पण तशाच भेटतात कलर मध्ये.
खूप स्वस्तात मस्त असतात त्या, पण लावल्याच्या नंतर खूप छान दिसतात. माझ्या एक दोन ब्लाऊजला आहे मला वाटतं, मी लावलेलं आहे ना राऊंड नेक करून.
हा हा
तर हे पहा असे आज ड्रेसची शॉपिंग आमची झालेली आहे. तो ब्लाऊज पीस होता खाली पडला, तर हे दोन तर एक्सचेंजेस होते. हा सुद्धा खूप सुंदर आहे. म्हणजे मेन मीन्स जे याच्यावरती थ्रेड वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरी केलेली आहे ना, ती खूप भारी आहे, ती खूप मला आवडली.
नाजूक आहे एकदम, अशी ब्रॉड मध्ये नाही.
तो घे. आणि त्या व्हाईटची पण आहे, तुम्हाला कॅमेरा झूम करून पण दाखवते व्हाईट पण. तर ही एम्ब्रॉयडरी मेन्स मला फार आवडली. ही जरी व्हाईट असलं तरी मग काय नाही, एक दोन वेळेस घातल्यावर ड्राय क्लीनला दिला तरी पण मग निघतात. शक्यतो व्हाईट कपड्यांवरच्या डागामुळे व्हाईट कपडे घालायला नको वाटतात, पण माझ्याकडे आहे बरंचसं कलेक्शन व्हाईटच आहे. अक्का बोला. त्यानंतर इकडे आमच्या अक्कांची शॉपिंग आहे, त्या अक्कांनाच बोलून दाखव त्यांना आवडतंय का काय. अक्का इकडे या ना,
तुमच्यासाठी सरप्राईज आहे, इकडे या.
बघू द्या. दोन्ही एकाच कलरमध्ये अक्कांना आणलेले आहेत. तर आता त्यांना काठपदरी साड्या अगोदर याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा आणल्या, पण त्यांना नाही आवडत. त्यांना ह्या अशा साड्या आवडतात ज्या प्रिंटेड असतात छापील, त्यांना नाही जमत काठपदरी. मला वाटलं होतं घ्यावा काठपदरी एक,
मग घरात काय ते आले आवरत नाही मला झोकून देते इकून इकून.
आवरत नाही त्यांना. त्यांना नाही जमत त्या काठपदरी साड्या, ते नकोच म्हणतात. मला वाटत होतं एक घ्यावा, एक छान होती राणी
नाही
नको नको.
कलरची पण ते.
नाही, हीच वरचे कलर छान आहे.
ते त्यांनी
10 वार आहे ती, छान दिसन त्याच्यावरती मॅचिंग तसा ब्लाऊज पीस असन.
हा सर.
काढा ना बाहेर.
तर हे पहा, हे अशा पद्धतीचं थ्रेड वर्क आहे ब्लॅक कलरमध्ये, जे की खूप नाजूक डिझाईन आहे दोऱ्याची आणि त्यामध्ये टिकली वर्क येते. हे थ्रेड वर्क पाहूनच हा ड्रेस सिलेक्ट केला आम्ही. हे पहा हाताला पण आहे आणि व्हाईट याची सुद्धा खूप छान आहे एम्ब्रॉयडरी. ही जी लाईन आहे ही एंडपर्यंत आहे. आणि बॉटमला पहा ही अशी डिझाईन आहे. तर ही लेस लावलेली ही पण फार छान आहे. कपड्यावरतीच वर्क केलेलं आहे हे थोडक्यात, है ना.
तर हे पहा संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आमच्या रुद्र, आर्यन, ध्रुव पहा सगळे कसे खेळू राहिलेत सगळे फुटबॉल. ध्रुवाला पण घ्या आणि ध्रुव यांच्या मध्ये मध्ये लिंबू चमचा आहे ना, मधी मधी करताय ना. हा, खेळा. हा दाखव कुठं कवड्या आहेत तुझ्या. या कवड्या आहेत का? अरे दगड आहेत ते.
मग कवडे आता हे का आता?
अरे दगड आहेत ते, छोटे छोटे दगड.
पाणी आणायचं आणि दगड टाकायचं पाणीमध्ये आणि बलून लावायचं आणि लय मोठा फुगून जातो, लय मोठा होऊन जातो.
हा का?
हा लय मोठा बलून तुम्हाला फुगतो.
बर, <laughs> तुला पण खेळायचं? मला पण खेळायचं म्हणते आज तुमच्या संग.
मला पण, मला पण.
मी खेळू का ध्रुव संग?
हा हा, मी शॉट मारीन, तू पकडायचा शॉट मारीन.
बस चला ठीक आहे, चला चला आर्यन, पण जे तिथं बघू बर का.
3 tips, 3 tips, 3 tips, 3 tips.
चप्पल नाही घातलेली, जाऊ
जाऊ दे, काय नाही होत, स्वच्छ आहे सगळं.
पायाला लागतो बॉल चांगला, पाय नाही शूज घातले पाय.
3 टिप्स आहे, 3 टप्पे झाले.
हा ठीक आहे, ठीक आहे.
वातावरण बघा संध्याकाळचं कसं झालंय मस्त.
सुरू होईल मॅच.
हा ठीक आहे, चला.
मच्छर मच्छर मच्छर.
तर संध्याकाळची 6:30ला त्यांची ट्युशन संपती आर्यनची आणि रुद्राची पण. आणि ध्रुवचं काय आवाजाव घर तुम्हाला कधी पण करतो, त्याला वाटण तवाचा अभ्यास करीत असतो आणि मला जेव्हा टाइम भेटन तेव्हा मी त्याचा अभ्यास घेते. तर आज ट्युशन संपल्याच्या नंतर अर्धा तास त्यांचा म्हणजे गेम खेळतात ते मोबाईलमध्ये, फक्त अर्धा तासच देतो, जास्त वेळ देत नाही. पण आज तो पण कॅन्सल करून टाकला. त्यांना म्हणलं आज हा अर्धा तास प्लस, हे बघा <laughs> हा अर्धा तास प्लस जो खेळण्याचा एक तास असतो, तर आज 1.5 तास तुम्ही फुटबॉलच खेळायचा आहे. तर ते बाहेर काढले आणि ताई म्हणली मी पण खेळते त्यांच्यासोबत. <laughs> ताई तू शूज घालायला पाहिजे नव्हते.
नाही नाही, एवढं काय नाही, मी एवढं एवढं जोर लावून नाही खेळते.
काय नाही का ओढलं टी शर्ट? मी काय म्हणतो तुला?
हा, यांचे चाललेत भांडणं रुद्रचे आणि आर्यांचे. तर हे बघा, खेळायचं म्हणलं की यांची भांडणच. आणि ध्रुव बघा, ध्रुव बघा, मधी मधी तर बघा, तर बघा.
जानकी ताईंना तिकडं बांधलंय, त्यांच्यासाठी आता गोठा करायचा आहे. आज सामान येणार होतं एक दोन दिवसात, त्यांच्यासाठी छोटस घर पण होईल. कारण अचानकच सरप्राईज आल्यामुळे आम्ही काय जर अगोदर माहिती असतं तर करून ठेवलं असतं तिच्यासाठी काहीतरी. पण आता बरं झालं पाऊस पण नाहीये 2 दिवस. तर आज हे म्हणले होते येतील सामान घेऊन येणार आहेत एक दोन दिवसामध्ये, तिच्यासाठी छोटंसं घर होईल, म्हणजे गोठा होईल थोडक्यात. तर तिला तिकडं बांधलेलं आहे आता सध्या, म्हणजे चरून आणलं राजूने आणि तिथं गेटवरच मंदिराच्या तिथंच तिला बांधलेलं आहे, कारण तिची जागा मंदिराच्या तिथंच छान वाटेल है ना स्वाती?
हा, तिथंच.
तिथंच म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना शक्यतो म्हणजे गायची जागा मंदिराची तिथंच पाहिजे असं आम्हाला तरी वाटलं. अगोदर 2 दिवस आम्ही आमच्या जंगल सेटअप मध्ये तिला रात्रीचं बांधलं, म्हणलं की नको पाऊस बिऊस, रात्रीचं जर पाऊस वगैरे आला तर भिजायची शक्यता आहे, त्याच्यामुळे मग आम्ही रात्रीचं तिला सोडून तिथं आतमध्ये बांधत असतो.
काय नाही होत, खेळा अजून.
तू पण खेळ ना.
<laughs> नको मला.
रुद्र म्हणतोय तू पण खेळ स्वाती मावशी.
नको, आता स्वयंपाक करायचा आहे आम्हाला.
5 मिनिटं खेळ ना, हाय त्यांचं नाटक काय.
हा चल खेळते, स्वयंपाकाला उशीर होतोय.
ए मूर्ख आहे का तू? ए आर्यन,
तर आज आमचा आर्यन म्हणतोय खाना बनाने में मदत करता हूं मैं, आणि काय बनव मदत करू लागशील विचारलं, ते म्हणतो पाणी टाकीन मी कढईमध्ये. <laughs> होय रे, पाणी टाकशील का कढईमध्ये?
हा टाकीन.
आणि काय करशील?
तुम्ही भाजी बनवा.
ही मदत आहे का पाणी टाकायची?
अरे मग तेवढेच 10-20 सेकंड वाचतात ना.
अगं बघ चला आता, चला उशीर झाला, चला.
चला आता स्वयंपाक करायचा आहे.
वाचलो असतो मी, माझा गुडघे लागला.
हा का, जाऊन दे, मला पण लागलं पायाला.
चल ना मग.
तर चला आता चाललोय घरी स्वयंपाक करायला. चांगले 7 वाजलेत आता. म्हणलं आता आज उशीरच झालाय स्वयंपाकाला यांच्या नादामध्ये. तर आका बाबांना भूक पण लागली असेल, काय नाही एक अर्धा तासाच्या आतमध्ये स्वयंपाक होऊन जातो आमच्या दोघी कोण दोघी पटपट पटपट करून संपून टाकू. तर लग्नाचे अल्बम काढले होते, तर ते तुमच्याशी शेअर केले, त्याच्यासोबत बाकीचे सुद्धा अल्बम बाहेर निघले गेले आणि तेच आता बसले बसले आम्ही पाहत होतो. तर काही त्याच जुन्या आठवणी ताज्या झाल्या पुन्हा. तर स्पेशली जास्त करून ताईचेच फोटो येते याच्यामध्ये, कारण ताईला फोटोचा भरपूर नाद होता पहिले.
मला नव्हता एवढा, म्हणजे मी नव्हती काढत एवढे फोटो, पण ताई भरपूर काढायची.
तर पहिले काही म्हणजे मोबाईल वगैरे नव्हते, तर फोटो काढायचा मन झाला असं सणावाराला की स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढावे लागायचे. तर आम्ही मैत्रिणी मैत्रिणी जाऊन फोटो काढायचो. तर ही माझी बालमैत्रीण होती सायली, तिच्याबरोबरचा फोटो आहे. असंच कुठल्या तरी सणाला साडी घातली की 30 रुपये कॉपी असायची, फोटो स्टुडिओमध्ये जाऊन पटकन काढून यायचं. त्याच्यानंतर ही शाळेतली मैत्रीण स्वाती, त्याच्यानंतर ही पुन्हा सायलीच आहे. सायलीबरोबर जास्त फोटो दिसतील कारण ती बालमैत्रीण होती आणि शेजारीच राहिला होती. त्यानंतर हा NCC युनिफॉर्ममधला फोटो आहे. त्यानंतर इथं सुद्धा मैत्रिणीबरोबरच आहे, कोमल आहे ही. इथं सुद्धा सगळ्या मैत्रिणीच आहे. पहिले नागपंचमी असली किंवा मग संक्रांत असली की मग आम्ही सगळ्या मैत्रिणी ठरवून साड्या घालायचो छान असा आणि फोटो काढून यायचो. खूप मस्त वाटायचं. आता ते तसं काहीच राहिलेलं नाही. इथं सुद्धा सगळ्या मैत्रिणीच आहेत ह्या शेजारी पाजारी राहणाऱ्या. खूप युनिटी होती आमची, खूप एकता होती. लहानपणी गल्लीमध्ये राहायच्या सगळ्या जणी, तर असं काही असलं की सगळे सण उत्सव एकत्रित मिळून साजरे करायचो आणि तीच सवय आता सुद्धा आम्हाला आहे. हा सुद्धा फोटो पहा इथं, हा पण हे सगळे म्हणजे एक लग्नाच्या अगोदरचे फोटो आहेत. हे कॉलेज पिकनिकसाठी गेलो तर तिकडचे फोटो आहेत. त्यानंतर इथं सुद्धा आहे पहा, हा येल्लो साडीमध्ये फोटो फार सुंदर आलेला आहे.
तर हे आजोळला गेले होते आजीच्या गावचे, ते तिकडं काढलेलं आहे रानात. मला असं वाटतंय हा डाळिंबाचा बाग आहे ना ग?
हा,
त्या डाळिंबाच्या बागामध्ये काढलेला आहे.
इथं सुद्धा सायली बरोबरच आहे. इथं मम्मी, माझी मम्मी, मी आणि माझी बहीण. हा लग्न झाल्याच्या नंतरचा आहे.
हा, आणि ही साडी ती ताई कोणाची, मम्मीचीच आहे ना?
मम्मीचीच आहे, मम्मीचीच आहे.
हा.
त्याच्यानंतर इथं सुद्धा लग्नाच्या अगोदरचाच आहे.
आणि ज्यावेळेस दाजी पाहायला नव्हते आले पहिल्यांदा बाबा आणि तेच पाहून गेलते, तर त्या दिवशी त्यावेळेस दाजींना हाच फोटो दिलता, ह्याच ड्रेसवरचा पाहिला.
नाही नाही, हा नव्हता, हा नव्हता, हा नव्हता.
हा म्हणजे ह्याच ड्रेसवरचा होता.
नाही ग, ब्लू कलरच्या साडीवरचा होता, ड्रेसवरचा नव्हता. हे सुद्धा कॉलेज टायमिंगचेच फोटो आहेत सगळे पिकनिकला गेलेले. हे ज्यावेळेस पहिल्या वेळेस गौरी बसवल्या होत्या ना मी, त्यावेळेस ते थोडंसं नॉर्मल डेकोरेशन करूनच बसवल्या होत्या. त्यानंतर इथं आमच्या खाली आहेत वहिनी सर, इथं पण वहिनीच आहे, इथं सायली आहे. ह्या साडीवरचा फोटो दिलता पहिल्यांदा, म्हणजे फोटो तिकडं पाठवला होता. इथं सुद्धा कॉलेज पिकनिकमध्ये मैत्रिणींबरोबर गेलेले. पुढं आहेत आणखी लग्न झालेले फोटो, फिरायला वगैरे गेलेले आम्ही, ते फोटो आहेत. नाही, ह्या साडीवरचा होता, सॉरी सॉरी सॉरी, हाच फोटो होता ह्यांना पाहायला दिलेला पहिल्या वर्षी गौरी बसवल्या तेव्हाचा. हे सगळे तेच आहेत. ही स्वाती बघा, स्वाती आणि ही मावशीची मुलगी आहे. वर्षाचा पण नव्हता आणि तुमचे दादा. <laughs> इकडे एक सेकंड.
होय होय.
हे सगळे बड्डेचेच फोटो आहेत.
थांब. थांब. हे सुद्धा कॉलेज ट्रिपचेच फोटो आहेत सगळे.
मम्मी, मला पण जायचं होती.
थांब ना तू. मी डॅड आणि मी फिरायला गेलेले. हे बघा, हे नवीन लग्न झाल्याच्या नंतर आम्ही फिरायला गेलो तर तिकडचे फोटो आहेत हे.
झाशीचे आहेत ना हे?
हा, हे इथं ध्रुव सर बाजूला, अंधार पडतो तुझा. इथं पण हा, ही साखरपुड्याची साडी होती आणि ती त्यावेळेस मला फार आवडायची, जॉर्जेटमध्ये. हा म्हणजे साखरपुडा झाल्याच्या नंतर आम्ही काढला होता स्टुडिओमध्ये जाऊन दोघांनी असंच. यांनी हा मला ड्रेस आणला होता काश्मीरवरनं. त्याच्यानंतर हे पण झाशीचेच आहे, यांच्या मामाचा मुलगा आहे हा दादा. हे पहा, तिकडचेच फोटो आहेत हे सुद्धा झाशीचेच. म्हणजे तिकडे बरोबर गेलते ना, मग एक महिन्यासाठी बरोबर गेलते मी अगोदर स्टार्टिंगला आणि मग नंतर पुन्हा मग थोड्या दिवसानंतर गेले होते. हा तुमच्या दादांचा आणि आर्यनचा. हा आर्यन झालता बघा, 3-4 महिन्याचाच असं ना आर्यन त्यावेळेसचा होता ना. हा स्वाती मॅडम बघा आर्यनला घेऊन, <laughs> गोलू मोलू.
<laughs>
हा, हे पण मैत्रिणींबरोबर, म्हणजे ग्रुप फोटोचा खूप नाद होता मला, सगळ्यांबरोबर असे घेऊन. हा सगळा अल्बम मी अगोदरच कलेक्ट केलता. हा मला पहिल्यांदा ज्यावेळेस स्कूटी घेतली ना त्यावेळेस मी काढला होता स्कूटी पेप्ट. त्यावेळेस पिंक पॅन्थर म्हणून खूप ॲड चालली होती, प्रीती झिंटा या स्कूटीची ॲड करत होती. आणि 10वीला चांगली पर्सेंटेज आल्याच्या नंतर 11वीला कॉलेजमध्ये जाण्यासाठी आमच्या अण्णांनी मला ही स्कूटी घेतली होती. तर त्यावेळेस फर्स्ट डेचा हा फोटो होता. त्यानंतर इथं पहा, कोकरू घेऊन आहे इथे, ही मावशी आहे, हिने कुत्रं घेऊन काढलंय फोटो. हे पिकनिकला गेलतो त्यावेळेस तिथं फॉरेनर बरोबर काढले होते लग्नाच्या अगोदरच. हे आमच्या दोघांची पुन्हा. त्यानंतर हा पंजाबमधला फोटो आहे आणि नॅशनल सायकलिंगसाठी मी सिलेक्ट झाले होते हर्क्युलस. त्यावेळेस पंजाबला खेळायला गेले होतो नॅशनलसाठी, तर तिथला फोटो आहे. इथं पाठीमागं आहे पहा, मी 3 नंबरला उभी आहे. याच्यातनं आता क्लिअर दिसत नसन.
त्याच्यानंतर हे गॅदरिंगचे फोटो. तर गॅदरिंग मध्ये कधी पण मधी ताईच असायची मेन फ्रंटला आणि तिथं.
स्कूलमधल्या मैत्रिणींचा इथं पण आहे पुन्हा. आणि ह्या पेंटिंग्स मी बनवल्या होत्या इथं पहा. तर त्यावेळेस मोबाईल नव्हते ना, तर मी असे फोटो करून ठेवायचे. तर ह्या लाकडावरती बनवलेल्या आहेत ह्या पेंटिंग सगळ्या. ही पण पहा वास्तुशास्त्राची पेंटिंग. तर एका वर्षी गौरींचं डेकोरेशन आम्ही असं केलं होतं. हे सगळं थर्मोकॉलचं आम्ही बनवलं होतं. हा सगळा सेटअप मागचा, हे खाली असं कंपाऊंड, याच्या आतमध्ये सगळं गवत, म्हणजे एक 8-15 दिवस अगोदरच आम्ही माती टाकून त्याच्यामध्ये सगळं धान्य टाकलं होतं, त्याच्यामध्ये सगळं गवत आलं होतं आतमध्ये. आता इथून दिसत नसन क्लिअर कट. इथं पण पहा हे साईडने.
आणि इथं हा आमचा रुद्र आहे छोटासा. हे बा रुद्र आमचा कसा दिसतो आता.
आणि ही कोण आहे तुम्हीच ओळखा. <laughs> कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे तुम्हाला कोण दिसतंय. आता मी सांगत नाही, उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगून पाहू तुम्ही ओळखता की काय.
स्वाती का भारती नेमकं कोण आहे?
त्यानंतर हे घोड्यावरचे काही फोटो माझे, जसे की हॉर्स रायडिंग करत होतो त्यावेळेस काढले होते. हा इथं पण खाली आहे.
हे सगळे आर्यनचे वगैरे सगळे जुने फोटो आहेत सगळे. तर चला छानपैकी जुन्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या. आता कितीतरी वर्षापूर्वीचे फोटो आहेत ते, चांगले 22-25 वर्षापूर्वीचे फोटो किती दिवसापासून जपून ठेवले.
म्हणजे ते कॉलेजच्या अगोदरचे फोटो आहेत ते, आणि काही लग्न झालेले पण आहे, पण बरेचसे शाळेमधले फोटो म्हणल्याच्या नंतर का ग अशी स्वीटी हा शाळेतलं कॉलेजच्या अगोदरचे म्हणजे शाळेतले फोटो आहेत. तर एवढ्या दिवसापासून अल्बमच्या पण चित्र चित्र झाल्या, पण तरी पण काय हरकत नाही, आपल्याला काढून दुसऱ्या ह्याच्यात लावता येतील, कारण ह्याच जुन्या आठवणी राहतात, दुसरं काही नाही.
तेच तर. आणि अजून पण काय होतं की माझं तर म्हणजे काय मला असं वाटतं की ताईचे फोटो बघून हे जे अल्बम आहेत ना, हे बघा एवढ्या दिवसाचे आहेत तरी म्हणजे असं बघितल्याच्या नंतर सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होतात. तर मला असं वाटतं की मी ताईला काय म्हणत असते का आपण फोटो काढून ठेवत जाऊ. पण आजकाल त्याला मोबाईलची फॅशन आली, सगळेजण मोबाईलमध्येच फोटो काढतात, पण ते काही कालांतराने जर आपण गुगलवर सेव्ह करून जर ठेवले तर ठीक, नाही तर कालांतराने ते डिलीट झाले जातात. पण हे कशा आठवणी बघा अजून पण किती मी म्हणते 15-20 वर्ष 25 वर्ष ठेवले तरी पण हे असेच राहणार आहे.
जपून ठेवणं महत्वाचं आहे, बाकी काही नाही. आता इतक्या वर्ष मी ठेवला, कधी लग्नाच्या अगोदरचा अल्बम पहा असा झालाय, पण तरी पण मी याच्यातली आता हे सगळे फोटो काढून आहे ना दुसरा एक नवीन अल्बम बनवणार आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्यांचेच आहे, माझे एकटीचेच नाहीये, अक्का बाबांचे पण आहे, ह्यांच्या मामाच्या मुलांचे पण आहेत, दादा पप्पू दादा म्हणजे सगळ्यांचेच आहेत, त्यांच्या मित्रमंडळींचे सुद्धा आहेत बरेच. हे बघा ह्यांचे पण आहेत लग्नाच्या अगोदरचे, तर जितके पण एक्स्ट्रा होते सगळे मी याच्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत. आता असं वाटतं अल्बम मला वाटतं चेंज करावा है ना.
होता आमचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.